News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडींमध्ये आपलं स्वागत आहे. भारतवासियांचा सर्वात आनंदाचा दिवस उद्या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची स्थापना होणार आहे. त्याच अनुषंगानं देशासह राज्यातील विविध ठिकाणी स्वच्छता अभियान, धार्मिक कार्यक्रम तसेच वेगळे वेगळे उपक्रम राबवले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नगर शहरात देखील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं गोरगरिबांना कपडे आणि शाल वाटप करण्यात आलं. यावेळी बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यासह विविध कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कृष्णा कोकणे, कलर्स ड्रॉइंग अकॅडमीकडून. आज आम्ही राम मंदिरच्या सोहळ्यामुळे आज आम्ही क्लासमध्ये सगळ्या मुलांनी खूप ड्रॉइंग काढल्या आणि आज आम्ही राम मंदिरसाठी सण साजरा करत आहोत. नेमकं लहान पोरं सजून सजून आले आहेत आज. कोणी राम बनले, कोणी सीता बनले. आम्ही सगळे खूप खुश आहोत आणि सगळ्यांनी विविध प्रकारच्या ड्रॉइंग्स वगैरे काढल्या.
नमस्कार, मी पूर्वा गुप्ता. आम्ही कलर्स ड्रॉइंग अकॅडमीचे विद्यार्थी आहोत. हा क्लास इथं 12 वर्षांपासून आहे. उद्या राम मंदिरचं उद्घाटन असल्यामुळे आम्ही इथं क्लासमध्ये एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यात आम्ही विविध चित्र काढले आणि सगळे सजून धजून आले, रांगोळी काढली, मंदिर तयार केला आणि असा आम्ही हा दिन साजरा केला. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.